एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन येवला प्रशासकीय कार्यालय येथे साजरा. प्रशासकीय कार्यालयात वृक्षारोपण करत मतदानाची घेतली शपथ. दिनांक एक मे रोजी स्वतंत्र महाराष्ट्राचा महाराष्ट्र दिन व कामगार दिन येवला तालुका प्रशासकीय संकुल या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यानंतर महाराष्ट्र गीत व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी नायब तहसीलदार पंकजा मगर यांनी उपस्थित अधिकारी व नागरिकांना येत्या लोकसभेच्या मतदान प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेण्याचे व मतदान करण्याची शपथ दिली. या प्रसंगी महा प्रशासकीय कार्यालय येवला येथे वृक्षारोपण कार्यक्रमाचे विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, मुख्य अधिकारी किरण देशमुख, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी मच्छिंद्र दस व दुय्यम निबंध भागवत गायकवाड व ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वसहाय्यक बाळासाहेब लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
येवला विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण नागरिकास मी सर्वप्रथम एक मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. याबरोबर मी सर्व मतदारांना असे आवाहन करतो की आपल्याकडे वीस मे या दिवशी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपावेतो मतदान होणार आहे. आपल्याला जे मतदान केंद्र नेमून देण्यात आलेलं आहे त्याबद्दलची मतदार चिठ्ठी बी एल ओ यांच्यामार्फत घरोघरी वाटप करण्यात येणार आहे. त्या आधारे आपलं मतदान नक्की कोणत्या मतदान केंद्रावर आहे हे आपल्याला समजून येणार आहे. मी आजच्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या कुटुंबियांसह येऊन मतदान केंद्रावर येऊन मतदान करावं आणि हा लोकशाही बळकट करण्याचा जो आपला हक्क आहे या हक्काचं आपण पालन करावं. धन्यवाद.
महाराष्ट्र दिन आणि जागतिक जागतिक कामगार दिन या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी सर्व येवले शहरवासीय, तालुका आणि मतदारसंघातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि येत्या वीस तारखेला मतदान आहे, लोकसभेचं मतदान. आपण देशाकडे आपलं कर्तव्य काय आहे, हक्क काय आहे हे सांगत असतो, मागत असतो, परंतु मतदानाच्या दिवशी कुठेतरी टाळाटाळी होते.
आणि ती टाळाटाळी ग्रामीण भागाइतकीच शहरी भागात देखील होते. शपथ घेऊन मतदान करा सांगणारे देखील त्या दिवशी कदाचित गैरहजर असतात. अशा पद्धतीतून जर हे मतदान होत असेल तर पन्नास आणि पंचावन्न टक्के मतदान होणं हे लोकशाहीला अपेक्षित नाही. या देशामध्ये या निवडणुकीत तर इतक्या मोठ्या प्रमाणात जनजागृती चालू आहे, तरी लोक जर मतदानाला कमी येतात तर हे फार दुर्दैव आहे. तुम्ही तुमचा हक्क सांगायचा असेल तर मतदान हे केलंच पाहिजे आणि ते सर्वांनी करावं, अशीच मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो.
राष्ट्र दिनाच्या व कामगार दिनांच्या येवला मतदारसंघाच्या सर्व महिला भगिनींना, नागरिकांना मी महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो.